आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता
18 ऑक्टोबरला शनिवारी आहे धनतेरस.
आणि धनतेरस हा दिवाळीतील अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. बघा, जरी तुमच्याकडे सोने चांदी घेण्याची तुमची समजा परिस्थिती असेल तरी देखील तुम्ही या वस्तू न विसरता आणायच्या आहेत, कारण सोन्या चांदीपेक्षाही या मौल्यवान वस्तू आहेत. आणि ज्या आपण ह्या जर वस्तू धनतेरसला म्हणजेच धनत्रयोदशीला जर खरेदी केल्या तर त्यांचं मूल्य हे खूप जास्त असतं आणि या वस्तू आपल्या घरावरती खूप चांगला परिणाम करतात आणि अत्यंत लक्ष्मीकारक आणि शुभ अशा या वस्तू असतात. त्यामुळे जरी तुम्ही सोने चांदी खरेदी करत असाल किंवा करण्याची तुमची परिस्थिती असेल तरी देखील या वस्तू तुम्हाला न विसरता धनत्रयोदशी दिवशी घरात आणायच्या आहेत. लक्षात घ्या, कामाच्या गडबडीमध्ये आपण म्हणतो की या वस्तू आम्ही ताई धनतेरसच्या आधी आणल्या तर चालेल का, किंवा विसरून गेलं तर नंतर आणल्या तर चालेल का, किंवा व्हिडिओ उशिरा बघितला तर कसं आहे की ज्या त्या दिवशीचं ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं, त्यामुळे आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या धनत्रयोदशी दिवशीच आणायच्या आहेत. आणि सोन्या चांदीपेक्षाही या अत्यंत मौल्यवान अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला वर्षभर कशाचीच कमतरता आपल्या घरामध्ये होऊ देत नाही आणि आपल्या घरामध्ये या वस्तूंमुळे बरकत येते, भरभराट येते, सुख समृद्धी सर्व काही आपल्या घरामध्ये या काही वस्तूंमुळे येते. त्यामुळे या वस्तू आपल्याला न विसरता धनतेरस दिवशीच आणायच्या आहेत. तुम्ही या वस्तू नोट करून घेऊ शकता. तर लगेचच बघूया की पहिली वस्तू अशी कोणती आहे की जी आपल्याला धनतेरस दिवशी आवर्जून आणायची आहे. लक्षात घ्या, पहिली वस्तू जी आहे तर ती आहे केळी. आता धनतेरस दिवशी भगवान धन्वंतरींचं पूजन केलं जातं, माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं. धन्वंतरी म्हणजेच साक्षात भगवान विष्णूंचं रूप आहे. त्यामुळे आपल्याला विष्णूंना प्रिय असणारा जो फळ आहे तर ते आपल्याला इथे धनतेरस दिवशी आणायचं आहे. आणि त्याचबरोबर विष्णूंना पिवळ्या वस्तू अत्यंत प्रिय आहे. पिवळा हा त्यांचा प्रिय असा रंग आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या कलरच्या वस्तू देखील या दिवशी आणायच्या आहेत. जसं की आपल्याला पूजनामध्ये तुम्ही पिवळ्या कलरच्या डाळी ठेवू शकता, मुगाची, तुरीची डाळ ठेवू शकता. त्याच दिवशी आपल्याला एखादा असा पदार्थ देखील करायचा आहे पिवळ्या कलरचा. मग तुम्ही शिरा करू शकता, पायनॅपल शिरा करू शकता, पिवळ्या कलरचा, किंवा मग हलवा करू शकता, किंवा मग तुम्ही वरण जे असतं तर ते देखील पिवळ्या कलरचं असं करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपल्याला केळी ही आणायची आहे. सर्वजण केळी ही आणतातच पूजेसाठी, पण तरीही न विसरता ही केळी त्या दिवशी आपल्याला आणायची आहे. आधीच्या असतील तरीही ताजी केळी आपल्याला त्या दिवशी खरेदी करायची आहेत. त्याचबरोबर पिवळ्याच्या डाळी आहेत त्या आवर्जून तुम्ही एखादी तरी डाळ या दिवशी पिवळी डाळ खरेदी करायची आहे. त्याचबरोबर एखादे पिवळे वस्त्र तुम्ही या दिवशी खरेदी करायचे आहे. मग तुमच्या देवघरामध्ये अंथरण्यासाठी जर तुम्हाला नवीन वस्त्र घ्यायचं असेल तर तुम्ही अवश्य धनतेरस दिवशी पिवळे वस्त्र घ्या आणि ते तुम्ही अंथरू शकता. तुमच्या देवघरामध्ये नवीन वस्त्र आपल्याला ते अंथरता येईल. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे धणे. बघा, धनतेरस दिवशी आपल्याला 10 रुपयाचे तरी धणे नवीन खरेदी करायचे. भले तुमच्या मसाल्याच्या डब्यांमध्ये आधीचेच भरपूर 1 किलो जरी धणे असले तरीही तुम्हाला धनतेरस दिवशी 10 किंवा 20 रुपयाचे नवीन धणे खरेदी करायचे आहेत आणि तेच पूजनामध्ये तुम्हाला मांडायचे आहे किंवा त्यांचे पूजन तुम्हाला अवश्य करायचं आहे. बघा, धणे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि धण्याच्या पूजनाचं धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे आणि आपल्याला पूजेमध्ये लक्ष्मी मातेला थोडे धणे हे अर्पण करायचे आहेत. आता बघा, दिवाळी म्हटलं की पणतीही आलीच, पण धनतेरस दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर मातीच्या पणत्या खरेदी करायच्या आहेत. तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनच्या करता पणत्या खरेदी, ते ठीक आहे, तर त्या पण तुम्ही घेऊ शकता डिझाईनच्या, पण फक्त मातीने बनवलेल्या अशा साध्या पणत्या ज्या आहेत त्या तुम्ही एक अर्धा डझन पणत्या तरी विकत घ्या आणि धनतेरसला त्यांचं पूजन करा. कारण अशा मातीच्या वस्तूंचं पूजन धनतेरसला करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि अशा मातीच्या वस्तूंमध्ये लक्ष्मी वसलेली असते असं देखील मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, धनतेरस दिवशी अशा मातीच्या नवीन पणत्या घ्यायच्या आहेत. मग चिनी मातीच्या अशा पणत्या वगैरे मिळतात तर त्या शक्यतो तुम्ही घेऊ नका. तर धनतेरस दिवशी फक्त मातीने बनवलेल्या अशा पणत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या देखील अत्यंत आपल्याला लक्ष्मीकारक असतात, शुभ असतात आणि पणत्या आपल्याला वर्षभर या लागतातच वेगवेगळे उपाय करण्यासाठी किंवा मग कापूर जाळण्यासाठी तुम्ही या पणत्यांचा वापर करू शकता. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे अशाच प्रकारचे मातीचे जे खण किंवा सुगडी छोटे छोटे असतात, तर ती तुम्ही घ्यायची आहे धनतेरस दिवशी. आणि या मातीच्या सुगड्यांमध्ये तुम्ही 5 प्रकारचे धान्य ठेवून ते त्यांचं पूजन करू शकता. धणे देखील तुम्ही या मातीच्या सुगड्यामध्ये ठेवून धण्यांचं पूजन करू शकता. अशी मातीची सुगडी घरामध्ये आणणं धनतेरस दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं आणि ते अतिशय पारंपरिक आहे, आपल्या पारंपरिक पद्धतीनुसार ते आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही धनतेरस दिवशी अशा पद्धतीने मातीच्या पणत्या, मातीच्या अशा प्रकारचे खण किंवा मग छोटी छोटी सुगडी घेऊन त्यामध्ये धण्यांचं किंवा मग वेगवेगळ्या जे आपण धान्य ठेवतो त्यांचं अवश्य पूजन करा. या वस्तू घरात ठेवल्याने माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्याला अनेक शुभ आशीर्वाद देते. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी लाह्या आणि बत्तासे जे असतात ते अवश्य लक्ष्मी मातेला, धन्वंतरी देवांना अर्पण करायचे असतात, कारण त्यांचा हा आवडता नैवेद्य आहे. त्यामुळे या दिवशी लाह्या आणि बत्तासे आपल्याला नवीन खरेदी करायचे आहेत आणि ते अर्पण करायचे आहेत. लक्षात घ्या, आदल्या दिवशी आणलेले किंवा मग जुने लाह्या बत्तासे असे तुम्ही अर्पण करू नका, तर नवीन आणा त्या दिवशी आणि तेच तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला धनतेरस दिवशी केरसुणी जी असते तर ती केरसुणी देखील नवीन खरेदी करायची आहे आणि हीच धनतेरसला घेतलेली जी केरसुणी आहे ती तुम्ही लक्ष्मीपूजन दिवशी पूजायची आहे. आणि धनतेरस दिवशी देखील या केरसुणीचं म्हणजेच लक्ष्मीला आपल्याला पूजायचं आहे. हळद, कुंकू, लाह्या, बत्तासे, त्याचबरोबर धणे आपल्याला या केरसुणीवरती म्हणजेच लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. या दिवशी धनत्रयोदशी लक्ष्मी घरात आणणे म्हणजेच केरसुणी घरामध्ये आणणे याचं खूप आणि खूप महत्त्व आहे. त्यामुळे आत्ता तुम्हाला दिसते आहे तशीच आपल्याला केरसुणी खरेदी करायची आहे. लक्षात घ्या, बरेच जण लांब असा जो झाडू असतात तो खरेदी करतात आणि लक्ष्मीपूजनामध्ये तोच मांडतात, तर तसं करू नका. तर अशा पद्धतीने केरसुणी तुम्हाला घ्यायची आहे आणि तीच तुम्हाला धनतेरस दिवशी पूजून पुन्हा लक्ष्मीपूजन दिवशी तुम्ही तीच पूजू शकता. आता पुढची जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे मीठ. लक्षात घ्या, आपल्याला धनतेरस दिवशी या सगळ्या गोष्टींबरोबर मिठाचं नवीन पॅकेट खरेदी करायचं आहे. मग तुम्ही ते 10 रुपयाचं 20 रुपयाचं घ्या, पण अवश्य तुम्हाला नवीन मीठ घेऊन यायचं आहे.
मग तुम्ही मोठं मीठ घ्या किंवा मग छोटंवालं मीठ घ्या, पण धनतेरस दिवशी अवश्य नवीन मिठाचं पॅकेट खरेदी करा. आणि ते तुम्हाला काय करायचं आहे, तर आत्ता मी तुम्हाला सांगितलं की मातीचं जे भांडं आहे त्यामध्ये हे खडं मीठ किंवा मग छोटं मीठ असेल तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि या सुगड्याची पण तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे छोटंसं सुगडं घ्या मातीचं आणि त्यामध्ये मीठ भरा, अगदी पूर्णपणे भरा हे मीठ, त्यामध्ये छोटं किंवा मोठं, आणि सुगड्याचं तुम्हाला हळद कुंकू वाहून पूजन करायचं आहे. मीठ आणल्यानंतर मीठ जे आहे ते काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. ते प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवू नका. आणि त्यानंतर त्यामधले थोडेसे मीठ काढून आपल्याला मातीच्या सुगड्यामध्ये त्याचं पूजन करायचं आहे. सुगडं नसेल तर नवीन पणती घ्या आणि त्या पणतीमध्ये तुम्हाला या मिठाचं पूजन करायचं आहे. किंवा मग तुम्ही काचेच्या बाउलमध्ये देखील मिठाचं पूजन करू शकता. आणि हे जे पूजलेलं मीठ आहे ते तुम्ही फरशी पुसताना रोज थोडं थोडं वापरू शकता किंवा मग तुम्ही रोजच्या स्वयंपाकामध्ये देखील हे मीठ वापरू शकता. तर असं हे मीठ आपल्याला अवश्य आणायचं आहे, कारण लक्ष्मी ही मिठामध्ये वसते असं म्हटलं जातं आणि धनतेरसला असं मिठाचं पूजन केल्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते आणि जो कर्ता पुरुष असतो घरातला त्याच्या इन्कममध्ये देखील वाढ होते, त्याचबरोबर त्यांची प्रगती देखील होते असं म्हटलं जातं. त्यामुळे अवश्य धनतेरस दिवशी नवीन मीठ खरेदी करायला विसरू नका. आता बघा, धनतेरस म्हणजे धन्वंतरी देवांचं पूजन असतं आणि धन्वंतरी देवांचं पूजन म्हणजेच आयुर्वेदाचं पूजन आपण केलं पाहिजे. त्यामुळे जे काही औषधी वनस्पती आहेत किंवा औषधी वस्तू आहेत, तर एखादी तरी वस्तू तुम्ही औषधी वस्तू जी आहे आपण रोजच्या घरगुती वापरामध्ये वापरतो, तर एखादी तरी वस्तू तुम्ही नवीन घ्या या दिवशी. जसं की हळकुंड असतं, हळद पण खूप औषधी असते, त्यामुळे ती देखील एक औषधी वस्तू आहे. त्यामुळे हळकुंडांचं देखील तुम्ही अवश्य पूजन करा. किंवा मग कडुलिंबाची पानं, जायफळ, त्याचबरोबर वेलची यांचं देखील आपण पूजन करायचं आहे. म्हणजे जी कोणती आयुर्वेदिक वस्तू किंवा औषधी वस्तू तुम्हाला उपलब्ध होईल त्याचं तुम्ही अवश्य या दिवशी पूजन करायचं आहे. त्याचबरोबर जो गवती चहा असतो, आलं असतं, सुंठ असते किंवा मग तुळशीपत्र असतात, त्यांचं देखील तुम्ही पूजन केलं तरीही चालू शकेल, पण अवश्य एका तरी औषधी वस्तूचं तुम्हाला पूजन करायचं आहे. तर या काही वस्तू होत्या ज्या आपल्याला आवर्जून धनतेरस दिवशी आणायच्या आहेत आणि या ज्या वस्तू आहेत त्या सोन्या चांदीपेक्षा देखील मौल्यवान आहेत आणि अत्यंत लक्ष्मीकारक आणि शुभकारक आहेत. त्यामुळे अवश्य या वस्तू धनतेरस दिवशीच आणा.
आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे या वस्तू त्यांना देखील कळतील आणि धनतेरसला त्या देखील या वस्तू आणू शकतील आणि त्यांना देखील याचा लाभ होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.